आजच्या व्हिडिओमध्ये आपण lemon rice बनवणार आहोत, ज्यालाच लिंबू भात पण म्हटले जाते. तर त्यासाठी मी इथे तांदूळ घेतलेली आहे. 2 ग्लास तांदूळ आहेत हे आणि 2 ग्लास तांदळासाठी मी मीडियम आकाराचे 5 लिंबू घेतलेली आहे. लिंबूचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तांदूळ धुवून घ्यायचे आहेत आणि या लिंबूचा रस काढून घ्यायचा आहे. तर तांदूळ धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला या तांदळाचा भात शिजवायला ठेवायचा आहे आणि पाणी थोडा कमी टाकायचं आहे, म्हणजे मोकळा मोकळा भात बनवायचा आहे. तर बघू शकता मी यामध्ये पाणी टाकून हे तांदूळ शिजवायला ठेवत आहे. काही वेळानंतर बघू शकता भात छान असं शिजलेला आहे आणि आता मी हा भात एका वाट्यात काढून घेतलेला आहे आणि मोकळा करून घेतलेला आहे. त्याचबरोबर इकडे बघू शकता लिंबूचा रस काढून घेतलेला आहे आणि इथे मी अर्ध्या वाटीपेक्षा थोडे जास्त शेंगदाणे घेतलेली आहे आणि इथे थोडे डाळे घेतलेले आहेत, चणा डाळे आहेत ह्या. त्याचबरोबर इथे मी जिरा मोहरी, वाळलेल्या लाल मिरच्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेला आहे. आता आपण भाताला फोडणी घालूया. तर तेल गरम झाल्यानंतर तिथे जिरा मोहरी टाकून घ्यायचं आहे. जिरा मोहरी छान अशी तडतडल्यानंतर आपल्याला तिथे कढीपत्ता टाकायचा आहे. त्याचबरोबर आता यांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि इथेच आपल्याला लाल मिरच्या पण टाकून घ्यायच्या आहेत. लाल मिरच्या टाकल्यानंतर आता यांना छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये ह्या डाळी टाकून घ्यायच्या आहेत. डाळी टाकल्यानंतर आपल्याला इथे शेंगदाणे पण टाकून घ्यायचे आहेत आणि आता या शेंगदाण्यांना छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता शेंगदाणे डाळी छान असे फ्राय झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला याच्यामध्ये थोडीशी हळदी पावडर टाकून घ्यायची आहे, अर्धा चमचपेक्षा कमी टाकलेली आहे. त्याचबरोबर इथे मी मीठ टाकत आहे. मीठ मी इथे 1 चमच आणि थोडंसं टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये भात टाकायचा आहे. तर भात बघू शकता किती छान असा मोकळा मोकळा आपण शिजवून घेतलेला आहे. आता या भाताला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, थोडं थोडं करून भात टाकायचा आहे. बघू शकता मी आधी थोडासा भात टाकून या भाताला छान मिक्स करून घेतली आणि आता आणखीन दुसरा भात टाकून घेत आहे बघा, म्हणजे सर्व भाताला टाकून घेतलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला यावरून लिंबू टाकून घ्यायचा आहे, म्हणजे जो आपण लिंबूचा रस काढून ठेवलेला आहे तो रस आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. थोडा थोडा रस टाकून आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता आता छान असं परतून घेऊया.
छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आणखीन पुन्हा याच्यामध्ये लिंबूचा रस टाकून घ्यायचा आहे. तर बघू शकता सर्वच लिंबूचा रस आपण टाकलेला आहे. आता आपण इथे थोडा कोथिंबीर टाकून घेऊया. बघू शकता कोथिंबीर छान असं बारीक बारीक कापून घेतलेला आहे. सर्व कोथिंबीर आपण इथे टाकून घेतलेला आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं परतून घ्यायचं आहे आणि या भाताला गरम होऊ द्यायचं आहे थोडा वेळ. बघू शकता छान असं परतून घेतलेलं आहे. आता या भाताला आपण गरम होऊ देऊया. भात गरम झालेला आहे आणि आपण गॅस पण बंद केलेली आहे. आता आपण हा लिंबू भात एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता तयार झालेला आहे आपला lemon rice म्हणजेच लिंबू भात. खूपच tasty लागतो हा लिंबू भात. बघू शकता किती छान असा लुक आलेला आहे. खूपच tasty पण लागतो हा लिंबू भात. एकदा तरी या पद्धतीने हा lemon rice म्हणजेच लिंबू भात नक्की बनवून बघा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.